श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, मंगळवारी आहे एकादशी, तर ही जी एकादशी आहे तर तिला जया एकादशी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात, अशा वर्षातल्या 24 एकादशी असतात. एकादशीच्या व्रताने मनुष्याच्या जीवनातील जे काही पाप आहे, संकट आहे, दुःख आहे तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या मुलांसाठी आणि त्याचबरोबर त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, अभ्यास म्हणा, व्यवसाय म्हणा, नोकरी म्हणा, प्रत्येक ठिकाणी प्रगती व्हावी आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा व्हावी यासाठी एक उपाय करायचा आहे. आपल्याला एक दिवा लावायचा आहे मुलांसाठी. बघा काय होतं ना, आपले मुलं बाहेर जातात, आता मुलगा असो किंवा मुलगी असो तर दोघांसाठी तुम्ही हा जो उपाय आहे करू शकता. बघा काय होतं, आपले मुलं बाहेर जातात शिक्षणासाठी म्हणा किंवा त्यांची नोकरी असू द्या, व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, तर त्यासाठी आपले मुलं मुली बाहेर जात असताना आणि आपल्याला एक काळजीच लागलेली असते की कधी तो मुलगा घरी येतो किंवा आपली मुलगी कधी घरी येते. तर त्यासाठी आता आपल्याला माहीत नसतं की कधी विघ्न आपल्यावरती येणार आहे किंवा आपल्या मुलांवरती येणार आहे, पण ते विघ्न येऊ नये, त्या कुंडलीतले दोषातले जे काही परिणाम आहेत तर ते आपल्या मुलांसाठी होऊ नये, तर त्यासाठी आपल्याला हे जे दिवा असतात तर ते लावायचे असतात. दिव्यामुळे काय होतं की पुढच्या जीवनासाठी आपल्याला प्रकाश मिळत असतो, पुढचे जो काही आपला प्रवास आहे तर तो एकदम सुखाचा होत असतो. तर त्यासाठी आपण दिवा लावत असतो. दिव्यामध्ये अशा काही सकारात्मक गोष्टी असतात, या गोष्टी आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आणि बघा, ज्यावेळेस मुलांना नजर दोष होतो ना तर त्यावेळेस काय होतं, मुलं हट्टी होऊन जातात, चिडचिडे होऊन जातात, तापट होऊन जातात. तर ते जे त्यांचे परिणाम आहे तो त्यांच्या स्वभावावरती होणारा जो काही परिणाम आहे तो दूर व्हावा आणि त्यांचा स्वभाव थोडासा चेंज व्हावा यासाठी आपल्याला भगवान विष्णूकडे एक प्रकारचं साकडंच घालायचं आहे असं म्हटलं तरीही चालेल. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. आता एकादशीच्या दिवशी हा उपाय कधी करायचा, तर तुम्हाला शक्य असेल तर सकाळी करा, शक्य असेल तर संध्याकाळी करा. आता हा उपाय तुम्हाला किती एकादशी करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला 12 एकादशी करायचा आहे. म्हणजेच काय, आता ही जी जया एकादशी आहे यानंतर परत जी फेब्रुवारीमध्ये जया एकादशी येईल तर तोपर्यंत 12 एकादशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक महिन्याची एकादशी येते तर त्या प्रत्येक महिन्यातील एकादशीच्या दिवशी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. असं नाही की तुम्ही एक एकादशी केला आणि दुसऱ्या एकादशीला सोडून दिला, असं करायचं नाही. त्यामुळे एकादशी करत असताना म्हणजे एकादशीला ज्यावेळेस हा उपाय करत असताना आपल्याला उद्या संकल्पच घ्यायचा आहे की मी हा उपाय माझ्या मुलांसाठी करत आहे, 12 एकादशी हा मी उपाय करत आहे आणि हा उपायामुळे माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही विघ्न आहेत, संकट आहे तर ते दूर ठेवा असे एक प्रकारचं साकडं आपल्याला भगवान विष्णूंकडे आपल्याला घालायचं आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा बघा. तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घ्या किंवा मग आपला तुमच्याकडे ज्या कोणत्या धातूचा दिवा असेल तो घ्या. मी तर तुम्हाला सांगेल मातीचीच पंती घ्या. आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली आपल्याला हळदीच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे. हळदीच्या साहाय्याने काढायचं, कुंकवाच्या साहाय्याने काढायचं नाही, कारण हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. हळदीच्या साहाय्याने स्वास्तिक काढल्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तो दिवा त्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्यामध्ये दोन वाती घ्यायच्या, दोन वातींची लांब वात करायची, एक वात करायची आणि दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हातामध्ये जी पिवळी मोहरी असते बघा, तर ती पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची, विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आणि विष्णू सहस्रनामचं पठण झाल्यानंतर ही पिवळी मोहरी तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि हा जो दिवा आहे तर तो भगवान विष्णूंना सांगायचा आहे की हा जो दिवा आहे मी माझ्या मुलासाठी, माझ्या मुलीसाठी, तुमच्या मुलाचं मुलीचं जे काही नाव असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यांच्यासाठी लावलेला आहे. त्यांच्या जीवनातले जे काही विघ्न आहे तर ते दूर करा, त्यांच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्ती करा, अशी आपल्याला भगवान विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे. पिवळी मोहरी भगवान विष्णूंना अतिशय अतिशय प्रिय असते, तर त्यामुळे ही पिवळी मोहरी आपल्याला वापरायची आहे. पिवळ्या मोहरीमुळे मुलांच्या जीवनातलं जे काही विघ्न असतात ना तर ते दूर होतं. पिवळ्या मोहरीमुळे जे काही आपल्या अवतीभोवती नजरदोष झालेले असतात तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे त्यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी टाकायची. आता तुम्हाला जर विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते वाचता येत नसेल तर काय करायचं आहे, तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या. फक्त हातामध्ये तुम्ही पिवळी मोहरी घेऊन तिथे देवासमोर बसले तरी चालेल. हा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्येच लावायचा आहे. देवघरामध्ये म्हणजे देवघराच्या तिथे आजूबाजूला जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल तिथे तुम्हाला लावायचा आहे. तुम्ही सकाळी जरी उपाय केला तरी चालेल, संध्याकाळी जरी केला तरी चालेल, अगदी तुमची इच्छा आहे, तुम्हाला ज्या टायमिंगमध्ये करायचं असेल त्या टायमिंगमध्ये करा. आता दोन मुलं आहे, दोन मुली आहे किंवा एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, तर त्यांच्यासाठी मग काय करायचं, तर दोन मुलांसाठी सुद्धा एकच दिवा लावायचा आहे. पण ज्यावेळेस आपण भगवान विष्णूंना सांगणार आहोत ना आपल्या मुलांची नावं, त्यावेळेस आपल्याला दोन्ही मुलांची नावं एकत्र घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि विष्णू सहस्रनामचं पठण करत असताना उच्चार हे अगदी व्यवस्थितपणे झाले पाहिजे, त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते म्हणा, नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. प्रत्येक वेळेस आपल्याला तोच दिवा वापरायचा आहे, म्हणजे जी 12 एकादशी आहे ना तर त्या 12 एकादशीला तोच दिवा वापरायचा आहे.
आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हा दिवा तुम्ही स्वच्छ करायचा, परत एखाद्या व्यवस्थित ठिकाणी ठेवायचा आणि परत तोच एकादशीला पुढच्या एकादशीच्या वेळेस तुम्हाला हाच दिवा जो आहे तर तो वापरायचा आहे. तर नक्की या जया एकादशीच्या दिवशी मुलांसाठी हा उपाय करायला सुरुवात करा. बघा मुलांच्या जीवनात नक्कीच ज्या काही अडचणी, दोष, संकटे आहेत ते दूर होतील आणि मुलांच्या जीवनातलं काय, आपल्या जीवनातलं सुद्धा, तुमच्या जीवनात जरी काही संकट असू द्या, दुःख असू द्या, तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, नक्की करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.